ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. श्रावण महिन्यात आप-, आपण अनेक देवदेवतांचे व्रत, पूजन, आराधना करतो. त्याचप्रमाणे दख्खनचा राजा श्री जोतिबा हे महाराष्ट्रातील अनेक लोकांचे कुलदैवत आहे. त्यांची देखील या श्रावण महिन्यात पूजा व व्रत करण्याचे विधान आहे. श्री जोतिबा डोंगरावर श्री जोतिबाची श्री केदार विजय नावाच्या एका ग्रंथाचे पारायण केले जाते. हे पारायण जोतिबा डोंगरावरील पुजारी देखील करतात. याच ग्रंथात श्रावण महिन्यात करावयाचे एक व्रत आहे. या कथेत श्री जोतिबाचा भक्त नावजी पाटील यांना जोतिबाने हे व्रत करावयास सांगितले होते. हे व्रत केल्याने सुख, शांती, ऐश्वर व आत्मिक समाधान लाभते. हे व्रत आपण श्रावण महिन्यात करतो. तर या व्रताचे विधान असे आहे की श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी सकाळी स्नान करून देवघरामध्ये पाट मांडावा, त्यावर नवे कपडे घालावे, पाटावर पाच ठिकाणी पानाचे विडे ठेवावेत व तांब्यामध्ये पाणी भरून त्यावर नारळ ठेवावा व तो तांब्या पाटावर ठेवावा. तांब्यात सुपारी, पैसे, हळद, कुंकू, अक्षता टाकाव्यात. तांब्यासभोवती पाच ठिकाणी गुलाल, अष्टगंध लावावे. श्री जोतिबाची मूर्ती किंवा फोटो पाटावर ठेवावा. त्याला गुलाल, दवना, बेल, फुले वाहावीत. जवळ समई लावावी. पानाचा विडा ठेवावा. एक दोन फळे प्रसाद म्हणून ठेवावीत. जोतिबाच्या नावानं चांग भलं म्हणून गजर करावा व पूर्ण पूजा करावी. दुपारती उवाळून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा व वाटीत दूध ठेवावे. सायंकाळी घोड्याची पूजा करावी. घोड्यास नैवेद्य दाखवून नंतर स्वतः जेवण घ्यावे. दिवसभर व्रतस्थ राहावे. शनिवार रविवार हे दोन दिवस मांस भक्षण करू नये. रविवारी सकाळी तांब्यातील पाणी तुळशीमध्ये सोडावे. अशा रीतीने श्रावणातील सर्व शनिवारी हे व्रत करावे. हे व्रत करणाऱ्याचे सप्तजन्मीचे पातक नष्ट होते. व्रताची विधी संपूर्ण. व्रताची कथा. भक्ती तेथे देव, नावजी पाटील कथा. फार वर्षापूर्वी कराड शहराजवळ किवळगावी नावजी पाटील नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. तो व त्याची पत्नी भागीरथी हे दोघे जण श्री जोतिबाचे निस्सीम भक्त होते व नावजीला काळोजी नावाचा मोठा भाऊ होता. काळोजीकडे शेत जमीन पैसा भरपूर होता. तो नेहमी नावजीला त्रास देत असे. शेतामध्ये नावजी व त्याच्या पत्नीस काम करायला लावत असे, पण धान्य पैसे काहीच त्यांना देत नसे. तरी देखील नावजी काळोजी बरोबर आनंदाने प्रेमाने राहत होता.
काळोजीबद्दल तो कसलीच तक्रार करीत नसे. नावजी प्रत्येक रविवारी व पौर्णिमेला श्री ज्योतिबाच्या दर्शनाला न चुकता जात असे. किवळ गावाहून अनवाणी पायाने वाडी रत्नागिरीस यायचे, श्री ज्योतिबाचे दर्शन घ्यायचे, पूजा करायची आणि परत आपल्या किवळ गावी जायचे. असा नावजीचा भक्तिपाठ जवळजवळ चोवीस वर्ष सातत्याने चालत आला होता. या भक्तिसेवेमध्ये कितीही त्रास संकटे पडली तरी त्याने खंड पाडला नव्हता. एकदा श्रावण महिन्यात नावजी नेहमीप्रमाणे श्री ज्योतिबाच्या दर्शनाला किवळ गावाहून निघाला. पाऊस पडत होता. जोराचे वादळी वारे सुरू होते. सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. त्या दिवशी श्रावण शुद्ध षष्ठी होती. कृष्णा नदीस महापूर आला होता. नावजीस नदी ओलांडून पलीकडे जायचे होते. नावाडी नाव नदीमधून न्यायला तयार नव्हता. नावजीने नावाड्यास नदीच्या पलीकडे सोडण्यास विनंती केली, पण तो तयार झाला नाही. आपला अनेक वर्षाचा दर्शनाचा नियम आज मोडणार याचे नावजीला अपार दुःख झाले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. शेवटी नावजीने श्री ज्योतिबाचे स्मरण चिंतन सुरू केले. प्रार्थना केली. श्री ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणत गजर केला व आपल्या खांद्यावरील घोंगडी नदीच्या पाण्यावर पसरली. मनात कसलीही विचार न आणता श्री ज्योतिबाचे स्मरण करून तो घोंगडीवर बसला. अन काय आश्चर्य, घोंगडी पाण्यावर तरंगू लागली. नावजीला घेऊन घोंगडी नदीच्या पलीकडील काठावर गेली. श्री ज्योतिबाच्या आशीर्वादाने नावजीने नदी पार केली. नावजी पाटील डोंगरावर श्री ज्योतिबाच्या दर्शनाला गेला. ज्योतिबाच्या दर्शनाने नावजीस परम आनंद झाला. घेतलेल्या कष्टाचे चीज झाल्याचे समाधान त्याच्या चेहऱ्यावर पसरले. श्री ज्योतिबाला आपल्या ह्या परम भक्ताचे मोठे कौतुक वाटले. नावजीवर श्री ज्योतिबा प्रसन्न झाले. रात्री नावजीला श्री ज्योतिबांनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. ते म्हणाले, नावजी, मी बैरागी आहे. माझ्याकडून तुला काय मिळणार? तू आपल्या प्राणाची पर्वा न करता माझ्या दर्शनासाठी महापुरातून आलास, पण माझ्याकडून तुला काय अपेक्षा आहे? कशाला माझी भक्ती सेवा करतोस? तेव्हा भक्त नावजी विनम्रपणे श्री ज्योतिबाला म्हणाला, देवा, मला तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही. फक्त एक वेळ आपण माझ्या किवळ गावातील घरी येऊन पायधूळ झाडावी, या गरीब भक्ताची घरची भाजी भाकरी खावी, एवढीच माझी इच्छा आहे. बाकी काही इच्छा नाही. श्री ज्योतिबांनी हे सर्व ऐकून घेतले व आपल्या गरीब भक्ताला त्याच्या घरी येण्याचे वचन देऊन तथास्तु म्हणून अंतर्धान पावले. एक दिवशी नावजी काहीतरी कामधंदा मिळावा म्हणून कराड शहरात सकाळीच निघून गेला. तो दिवस श्रावण महिन्यातील पहिला शनिवार होता. त्याचवेळी इकडे किवळ गावात वेगळाच प्रकार घडला. स्वतः श्री ज्योतिबा वैराग्याच्या वेशामध्ये घोड्यावर स्वार होऊन किवळ गावात आले. त्यावेळी दुपारचा एक दीड वाजला असेल. अंगामध्ये भगवे कपडे, दाढी, जटा वाढलेल्या, गळ्यात रुद्राक्ष माळा, खांद्यावर झोळी, हातात त्रिशूळ डमरू असा वेश धारण करून ते किवळ गावात भिक्षा मागू लागले. चार पाच घरे भिक्षा मागितली व पुढे एका घरात नावजी पाटील कोठे राहतो अशी चौकशी केली. चौकशी करत असलेले घर नावजीचा मोठा भाऊ काळोजीचे होते. एक बैरागी नावजीची चौकशी करतो आहे हे पाहून तो पुढे आला व बैराग्याला म्हणाला, महाराज, आपणास नावजीचे घर कशाला हवे? त्याच्याकडे अठरा विश्वे दारिद्र्य आहे. आपणास त्याच्याकडे काय मिळणार? त्याचे तोंड पाहिले तर लोकांना उपवास घडतो, तर आपण त्याच्या घरी कशाला जात आहात? बैराग्याने काळोजीचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले. काळोजीच्या मनात आपल्या धाकटा भाऊ नावजीविषयी किती कपट आहे हे त्यांना समजले. तरीही ते तिथून निघून नावजीच्या दारात येऊन उभे राहिले. अलख म्हणून डमरू वाजवला व भिक्षा मागितली. नावजीची पत्नी भागीरथीने बैराग्यास पाहून आपल्या स्वयंपाक घरातील डब्यातून जे काही पीठ शिल्लक होते ते बैराग्याच्या झोळीत घातले व नमस्कार केला. वैराग्य रूपातील श्री ज्योतिबांनी भागीरथीजवळ नावजी कोठे आहे म्हणून चौकशी केली. भागीरथीने नावजी कामधंदा शोधण्यासाठी कराडगावी गेले आहेत असे सांगितले. आपल्या नवऱ्यास बैरागी ओळखतात ते पाहून तिने त्यांना घरात येण्यास विनंती केली. बसण्यास घोंगडी अंथरली. पिण्यासाठी तांब्या भरून पाणी दिले. नावजीच्या घरात अन्नाचा कणही नव्हता. दरिद्री अवस्था त्याला प्राप्त झाली होती. श्री ज्योतिबारायांनी हे जाणले व ते भागीरथीस म्हणाले, तुझा पती नावजी दोन तपे श्री ज्योतिबाच्या दर्शनाला डोंगरावर येतो आहे. श्री ज्योतिबाची भक्ती पूजा न चुकता करतो आहे. मग हे तुमच्या घरी दारिद्र्य कसे काय राहिले? तुम्ही दोघे एवढे श्री ज्योतिबाचे भक्त, मग ही अवस्था कशी काय झाली आहे? याकरता तुम्हाला श्री ज्योतिबाचे व्रत करावे लागणार आहे. त्याशिवाय तुमच्या घरचे दारिद्र्य जाणार नाही. भागीरथीने बैराग्याचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले व श्री ज्योतिबा व्रत करण्याचा मनोमन निश्चय केला. याचवेळी कराडगावी कामधंदा शोधण्यासाठी गेलेला नावजी घरी परत आला. त्याने बैराग्यास आपल्या घरी बसलेले पाहिले व त्याला पडलेले स्वप्न आठवले. साक्षात श्री ज्योतिबाराय आपल्या घरी आले हे पाहून त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तो बैराग्यासमोर हात जोडून उभा राहिला. श्री ज्योतिबा रूपातील बैरागी हसून म्हणाले, अरे नावजी, मला फार भूक लागली आहे. काहीतरी जेवायला वाढ, किमान दूध तरी प्यायला दे. नावजीला हे ऐकून फार वाईट वाटले. तो म्हणाला, महाराज, माझ्या घरी अन्नाचा कणही शिल्लक नाही. मला काही कामधंदाही मिळत नाही. आताच मी कराडला कामधंदा मिळवण्यासाठी जाऊन आलो, पण काहीच उपयोग झाला नाही. घरात एक म्हैस आहे, ती पण वांझोटी आहे. तेव्हा महाराज, मी आपणास जेवण तरी कशाचे वाढणार व दूध तरी कुठून आणणार?
ह्या दरिद्री गरीब भक्ताकडे आपणास काय मिळणार, असे म्हणून तो रडू लागला. त्या बैरागी रूपी श्री ज्योतिबांनी नावजीचे सर्व बोलणे ऐकून घेतले आणि ते वांज म्हशीजवळ जाऊन उभे राहिले. झोळीतील गुलाल काढून म्हशीवर टाकला व तिच्यावरून हात फिरवला. तो काय आश्चर्य, म्हशीच्या स्तनातून दुधाच्या धारा वाहू लागल्या. नावजीच्या पत्नीने त्वरित भांडे आणून त्यामध्ये दूध काढून घेतले आणि ते धारोष्ण दूध महाराजांना प्यावयास दिले. महाराज दूध पिऊन तृप्त झाले. दोघा पती पत्नींना अत्यानंद झाला. त्यानंतर महाराजांनी आपली नजर नावजीच्या सर्व घरातून फिरवली. तसे सर्व धान्याचे डबे टोपली भरून गेली. सर्व घरामध्ये ऐश्वर्याचा प्रकाश झळकू लागला. नावजीने पत्नी स्वयंपाक करावयास सुचवले. भागीरथीने पुरणपोळीचा स्वयंपाक तयार केला. महाराजांना घोंगडीवर बसवून त्यांची पूजा केली व त्यांना पुरणपोळीचे जेवण घातले. महाराज जेवण घेऊन तृप्त झाले. त्यांनी नावजीस आशीर्वाद दिला. नावजीची भक्ती फळास आली. बैरागी रूपातील श्री जोतिबा आले तसे घोड्यावरून निघून गेले. नावजीच्या पत्नीने बैराग्याने सांगितल्याप्रमाणे श्री जोतिबा व्रत त्याच दिवशी पहिला श्रावणी शनिवार सुरू केले आणि तीनच आठवड्यात तिला त्या व्रताचा प्रत्यय आला. त्याचे घर धन धान्य सुख शांती ऐश्वर्याने भरून गेले. दोघेही सुखी संसार करू लागले. नावजीचा कपटी भाऊ काळोजीवर महाराजांची अवकृपा झाल्याने त्याचा सर्व वाडा जळून गेला. तो कंगाल झाला. तो नावजीला शरण आला. त्याने नावजीची क्षमा मागितली. अशा रीतीने अढळ श्रद्धा व भक्ती याची कास धरल्याने नावजी श्री ज्योतिबाचा परमभक्त म्हणून गणला जाऊ लागला. श्री जोतिबा भक्तांनी नावजीचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून श्री ज्योतिबाची भक्ती सेवा करावी व श्री ज्योतिबांचा आशीर्वाद घ्यावा. श्री जोतिबा व्रतकथा संपूर्णम. श्री ज्योतिबा अर्पणमस्तू. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. झालेली साधना मी श्री ज्योतिबाच्या चरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः.